सध्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू झालेली आहे आणि मधल्या वेळेमध्ये मुलांना काहीतरी चटपटीत पोटभरीचं खावंसं वाटतं, आयांनासुद्धा काहीतरी पौष्टिक द्यायचं असतं. तर त्यासाठी आज आपण भरपूर प्रोटीन असलेली मुंबईची फेमस अशी काळा चना चाटची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि चटपटीत अशी रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी एक अर्धी वाटी हरभरा म्हणजेच काळा चना घेतलेला आहे. तो मी रात्रभर भिजत ठेवलेला होता. चार ते पाच तास तुम्ही भिजत घालून ठेवू शकता. तर हा फुलून एक वाटी झालेला आहे. आता आपण हा उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी येथे एका कुकरमध्ये जे आपण भिजवलेले चणे आहेत ते घालायचे आहेत. एक पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि चना बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर त्यावर झाकण घालायचं आणि तीन शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला हे चणे चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये हे चणे काढून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असे आपल्याला हे चणे जे आहेत ते शिजलेले आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे बेसिक मसाले मी घेतलेले आहेत. धने पावडर एक अर्धा चमचा, जिरे पावडर एक अर्धा चमचा, लाल तिखट एक अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा काळं मीठ आणि चाट मसाला एक अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे सगळे जे मसाले आहेत त्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूयात आणि चांगलं असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे ज्या वेळेला आपण याला फोडणी देणार त्यावेळेला तेलामध्ये मसाले गेल्यानंतर एकदम ते करपणार नाही. तर त्यासाठी हे आपण चांगले असे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. जे चणे आहेत त्याला आपण छान अशी फोडणी देणार आहोत. तर चमचाभर तेल घातल्यानंतर तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे जिरे म्हणजे एक पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडले की यामध्ये एक चमचा किसलेलं आलं घालायचं आहे आणि एक पाव चमचा हिंग घालायचे आहे. आता हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे चांगलं परतून घेऊयात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. त्यानंतर जी आपण पेस्ट बनवलेली होती सगळ्या मसाल्यांची ती यामध्ये घालू द्यायची आहे आणि आता त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता हलका हलका तर ह्याला तेल सुटत आलेलं आहे. आता या स्टेजवर जे आपण उकडलेले चणे होते हे यामध्ये घालायचे आहेत. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता, पण आता मला इथे गरज वाटत नाही आहे. आता गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय करायची आणि पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि चणे एकदम सुटसुटीत झालेले आहेत. तुम्ही असे देखील हे खाऊ शकता. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की आपण पुढची प्रोसेस करूयात. तर इथे पूर्णपणे हे थंड झालेले आहेत चणे. तर इथे मी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे, बारीक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धा बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि एक उकडलेला छोटासा बटाटा मी इथे कट करून घेतलेला आहे. लिंबाचा रस घालायचा आहे. हे सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जशी क्वांटिटी असेल त्या पद्धतीने याचं प्रमाण ठेवायचं आहे. चिमूटभर इथे मी चाट मसाला घालते. गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ आणखीन घालू शकता. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा पदार्थ सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. अतिशय पौष्टिक, भरपूर प्रोटीनयुक्त असा हा पदार्थ आहे. जर कोणाला भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने लहान मुलांना चाट करून दिला तर ते आवडीने खातील. लहानच काय पण मोठेसुद्धा मागे हटणार नाहीत हे चाट खायला. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत. मुलांना काहीतरी चटपटीत खायचं असतं आणि आयांनासुद्धा काहीतरी पौष्टिक द्यायचं असतं, तर दोन्हींनासुद्धा पुरून उरणारा असा हा पदार्थ आहे. खूपच पौष्टिक, प्रोटीनयुक्त आणि चटपटीत असा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.